News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नागरदेवळा ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार उघड, नागरिक संतप्त. नागरदेवळ्यात नागरिकांचा संयम तुटला, आंदोलनाची मागणी. नागरदेवळा ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार पुन्हा समोर आला आहे. लक्ष्मीनगर परिसरातील रस्ता आणि नाल्यांची अवस्था इतकी खराब झाली आहे की नागरिकांना रोज जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागते. नाल्यावर तात्पुरते पाईप टाकून त्यावर मुरूम टाकल्याने पावसात संपूर्ण मुरूम वाहून जातो आणि फक्त पाईप उरतो. अपघाताचा धोका थेट नागरिकांच्या डोक्यावर. ओपन स्पेसमध्ये परिसरातील नागरिकांसाठी ओपन जिमच्या आवारातील सुशोभीकरणाच्या भिंती पडण्याच्या स्थितीत आल्या असून काही घडलं तर जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद कोणतीही दखल घेत नसल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. लाईट, रस्ता, नाले, पाणी सर्व समस्या कायम असून कचरा साचल्यामुळे परिसरात दुर्गंधी आणि लहान मुलं आजारी पडत आहेत. ज्या कोणी कामात भ्रष्टाचार केला असेल त्याच्यावर कारवाई करावी आणि मागण्या पूर्ण न झाल्यास नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
मी अरुण वसंत आयरे, इथे लक्ष्मीनगर भिंगारमध्ये मी राहतो, नागरदेवळे एरियामध्ये. तर हा आमचा जो रोड आहे हा जो जो कधीपासून नाही आणि हा जो पूल आहे, पुलाच्या म्हणजे नळ्या हे वाहून गेलेल्या आहेत. सारख्या मुरुम जरी टाकला तरी तो मुरुम वाहून जातो आणि आता तर पूर्ण म्हणजे ते वाहून गेलेले आहेत, आमचा रस्ताच बंद झालेला आहे. तर आम्ही जाऊन आलो ग्रामपंचायतीमध्ये जाऊन आलो, ते म्हणताय की करू करू असं म्हणतायत, पण अजूनपर्यंत काय झालेलं नाही. आणि नळाचं पाणी पण जवळजवळ कधीच वेळेवर येत नाही, एकदम ते कधी कधी महिना महिना पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही कधी कधी. आणि रडो रोडाची फार समस्या आहे आणि कचऱ्याची बी ते फार म्हणजे कचरा टाकून टाकून लांब लांबपर्यंत वास येतो, त्यामुळे आजाराचा धोका निर्माण झालेला आहे. तर हे काम असं लवकर व्हायला पाहिजे असं वाटतं आम्हाला.
मी वैभव अनावडे, नागरदेवळे लक्ष्मीनगर या ठिकाणी राहणारा नागरिक आहे. या ठिकाणी जे काही आयरे काकांनी सविस्तर जे काही समस्या सांगितल्यात त्यामध्ये रस्त्याचा खूप मोठी समस्या आहे. इथं नाग नागरिकांना खूप मोठा त्रास आहे. त्या ठिकाणी पूल पूल वारंवार त्याच्यावर मुरुम टाकून किंवा नळ्या टाकून काही आत्तापर्यंत कन्फर्म काम असं काही झालेलं नाही आहे. प्रत्येक वेळी पावसाळ्यामध्ये त्यावरून जाणाऱ्या पाण्यामध्ये ते मुरुम वाहून जातो. त्याच्या पलीकडं असणारा कचऱ्याचा परिसर कचऱ्याचा परिसर एकदम बिकट अवस्था आहे. त्या ठिकाणी कधी ग्रामपंचायतीने येऊन कधी लक्ष दिलेलं नाही आहे. आत्तापर्यंत वारंवार या सगळ्या समस्या घेऊन सर्व नागरिकांनी ग्रामपंचायतीमध्ये पाठलाग केलेला आहे या समस्यांचा, पण कधीही त्यांचे कुठलेही अधिकारी येऊन कधी पाहणी करताना दिसले नाहीत आणि त्याच्यावर कधीच आत्तापर्यंत सोल्युशन त्यांनी काढलेलं नाही. तर या ठिकाणी लाईट, रस्ता, पूल, कचरा आणि पाणी या खूप मोठ्या समस्या आहेत.
या ठिकाणी त्यावर नागरिकांच्या सगळ्या समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतींनी अधिकाऱ्यांनी दखल घेऊन त्याच्यावर तातडीने सोल्युशन काढण्याची अत्यंत गरज आहे.
सागर चाबुकस्वार, नागरदेवळे भागात राहणं पंचवीस वर्षापासून राहणारा नागरिक आहे. तर या भागामध्ये आम्ही जसं आलो तसं पूर्वीपासून इथं पाण्याची समस्या पाण्याची समस्या खूप भयानक आहे. म्हणजे चार दिवसाला पाणी येतं, पाच दिवसाला पाणी येतं, पंधरा दिवसाला पाणी येतं. लोकांना वनवन इथं पाण्यासाठी भटकावं लागतं. त्यानंतर पाण्याची समस्या झाल्यानंतर इथं रस्त्याची समस्या आहे. आपण जर या रस्त्याचं जर पाहिलं तर या ठिकाणी फक्त खडी टाकलेली, खडी टाकून त्याच्यावर मुरुम टाकलेला आहे. मुरुम टाकल्यानंतर त्याच्यावर रोलर फिरवलेलं आहे. हे दोन वर्षापूर्वीचं काम आहे. दोन वर्षापूर्वीचं काम इथं ते करून गेले होते. करून गेल्यानंतर आतापर्यंत एक दोन पावसाळे झाले, याच्यावरची सगळी माती भीती सगळी वाहून गेली. आणि तिसरी गोष्ट आहे, हे आमचा पूल पूल <clears throat> पुलाचं काम जे आहे दरवर्षी इथं त्याच्यावर मुरुम टाकण्यात येतो. मुरुम टाकल्यानंतर ते दरवर्षी पावसाळ्यात ते रड गाणं चालू असतं की पूल पावसाळा पावसाळा चालू झाला की त्याच्यावरचं मुरुम जे आहे मुरुम त्या ठिकाणी वाहून जातो. मग आम्हाला परत ग्रामपंचायतमध्ये जावं लागतं. आम्हाला परत कर्डिले साहेब होते त्यावेळेस कर्डिले साहेबाकडे जावं लागतं. त्या त्याच्या अगोदर आम्ही माजी मंत्री प्राज प्राजक्त दादाच्या माध्यमातून हे काम पूर्ण करायचा प्रयत्न केला होता. <clears throat> पण इथलं नागरदेवळ्याचे जे माजी सरपंच आहेत, नागरदेवळ्याचे माजी सरपंच, माजी ग्राम माजी ग्रामपंचायत सदस्य, हे यांना सुद्धा या गोष्टीची आम्ही पूर्वकल्पना यापूर्वी दिली होती. दिलेली असताना यांनी यांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं की आमच्याकडे पैसा शिल्लक नाही आहे, आम्ही काही काम करू शकत नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला माजी मंत्री प्राजक्त दादांचे प्राजक्त दादांसमोर मी सगळी सगळं सर्व घडामोडी या प्राजक्त दादांच्या मी कानावर घातल्या होत्या. त्याच्यातून प्राजक्त दादा या ठिकाणी काम स चालू करणार, काम चालू करणार म्हणजे मटेरियल इथं येऊन ठेवणार, मटेरियल टाकणार, तर मग हे लोक जागे होणार. माझी माजी सरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य हे जागे झाले. मग त्यानंतर हे कसं तरी हे काम म्हणजे वरच्या वर करून दिलं. तसं पाहिलं गेलं तर आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब त्यांनी या कामासाठी या सदस्यांना काहीतरी पैसे दिले होते. ते पैसे यांनी खाल्ले, ते पैसे यांनी खाऊन टाकले. मग जो निधी होतो हे फक्त ग्रामपंचायत सदस्य जे आहेत, हे सर उप सरपंच जे आहेत यांना यांचं काम काय, फक्त एखादा ठेका घ्यायचा, त्या ठेक्याचं काम करायचं, त्याच्या माध्यमातून पैसा कमवायचा. आज आपण ठिकठिकाणी फिरलो. मी अहमदनगर घडामोडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जो राऊंड मारला आत्ता त्या राऊंडमध्ये आपण ठिकठिकाणी पाहिलं की कुठं कुठं खड्डे पडलेले आहेत, कुठं कुठं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आपण आपण जर भिंगार हायस्कूलच्या तलाठी ऑफिस जवळचा जो रस्ता बघितला तर तो रस्ता आम्हाला वारंवार सांग सांगितलं जातं की तो रस्ता मंजूर झालेला आहे. पण रस्ता जर मंजूर आहे तर मग कामं का होत नाही? कामं हे झाले पाहिजे. इथले जे राजकीय पुढारी आहे या ठिकाणी फक्त निवडणुका आल्यानंतरच या ठिकाणी तोंड दाखवायला येतात. या ठिकाणी माजी सरपंच जे आहेत त्यांना वारंवार आमच्या महिलांनी इथल्या महिलांनी यांना चार चार वेळा फोन करतात, पण त्या माणसाला काही इथं यायला वेळ नाही आहे. तसं वारंवार या ठिकाणी पाठपुरावा केला जातो, पण जाणून बुजून जाणून बुजून हे लोक या लक्ष्मीनगर भागाला भागाकडं हे दुर्लक्ष करतात. कारण यांना इथून मतदान पण भेटतं, सगळं काय भेटतं. मतदानाच्या दिवशीच यांना म्हणजे काहीतरी आश्वासनं द्यायची, खोटे आश्वासनं द्यायची. खोटे आश्वासनं दिले की मग हे खोटे आश्वासनाला आमचे नागरिक त्यांना हो हो म्हणतात, मतदान करतात. त्याच्यानंतर या भागाकडं कुणीच येत नाही. आता रस्त्याचा प्रश्न आपण जे तलाठी ऑफिस आहे तिथलं ते वारंवार मला सांगितलं सांगण्यात आलं की भाऊ इथला रस्ता मंजूर आहे. आता आपण उद्यान पाहिलं, माधवबागचं जे उद्यान आहे, आम्ही त्या उद्यानाची जी भिंत आहे ती भिंत कधी पण कोसळू शकते, ती भिंत कधी पण कोसळू शकते, कोणतीही जीवितहानी त्या ठिकाणी होऊ शकते. मग त्या ठिकाणी जर जीवितहानी जर झाली तर त्याला जबाबदार कोण? हा सवाल मला नागरदेवळे ग्रामपंचायतचे माजी सरपंच, तिथं ग्रामपंचायतचे जे सदस्य आहेत, हा सवाल माझा त्यांना आहे. तसं जर पाहिलं गेलं तर पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जिल्हा परिषदेच्या समोर आम्ही चार जण उपोषणाला बसलो होतो. उपोषणाच्या अगोदर आम्ही सगळं काही म्हणजे इथल्या ज्या समस्या आहे समस्या मार्गी लावायच्या आम्ही ठरवलं होतं. <clears throat> पण आमच्या आमच्या नावाची यांनी बदनामी केली की भाऊ ह्या चार लोकांमुळे इथलं काम ठप्प झालेलं आहे. तसं जर पाहिलं गेलं तर गेल्या आठ महिन्यांपासून इथल्या कचरा गाड्या बंद होत्या. यांनी कचरा गाड्याचा जो ठेकेदार आहे या ठेकेदाराचे जे बिलं आहेत ते बिलंसुद्धा यांनी दिले नाही. त्या त्याच्यामुळे इथल्या ठेकेदारांनी ते कचरा गाड्या घेऊन गेले. आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसलो, उपोषणाला बसल्यानंतर ते कचरा गाड्या पंधरा ते वीस दिवसात इथं नागरदेवळे ग्रामपंचायतीत आल्या. कचरा गाड्यासुद्धा चारच इथं नागरदेवळे ग्रामपंचायतीकडं. राहिला प्रश्न आमच्यामुळं आम्ही जेव्हा चार जण उपोषणाला बसलो, आम्ही परमनंट मागणी केली होती जिल्हा परिषदचे जे कार्यकारी अधिकारी आहेत आनंद आनंदजी भंडारी साहेब यांना आम्ही मागणी केली होती की या ठिकाणी आम्हाला परमनंट ग्रामविकास अधिकारी देण्यात यावा. त्याच्यानंतर वीस दिवसांनी त्या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी या ठिकाणी रुजू झाले. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर ग्राम ग्रामपंचायत ऑफिसमध्ये वीस ते पंचवीस एल सी डी या टे त्या ठिकाणी आणून ठेवलेले आहेत. त्याचीसुद्धा चौकशी आम्ही लावली होती, त्याचीसुद्धा चौकशी मला वाटतं आता चालू आहे.
त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर माधवबाग माधवबागचा जो रस्ता आहे, माधवबागच्या लोकांना आमच्या विरोधात यांनी भडकून दिलं होतं की यांच्यामुळं कामं बंद पडले. आज त्या लोकांना सांगण्यात आलं की भो इथला जो रस्ता आहे हा सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, पण तसं जर पाहिलं गेलं त्या लोकांची सुद्धा यांनी फसवणूक केलेली, त्याच्यावर फक्त खडी टाकलेली, खडीवर मुरुम टाकलेला आहे, रोलर फिरवलेला आहे, यांचं काम झालं. म्हणजे याचं टेंडर काढायचं, रस्त्याचं टेंडर काढायचं, बाकी दुसऱ्या कोणत्या कामाचं टेंडर काढायचं, त्याच्यातून आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. आता एक काम आहे जे काम कमीत कमी दहा लाखाचंच आहे फक्त, ते काम यांना तीस लाखामध्ये यांनी घेतलेलं आहे आणि ठेका पण ह्याच लोकांना भेटतो, बाकीच्या दुसरा कोणी ठेकेदार असेल. आता या पुलाचं जर काम जर पाहिलं आपण, याच्या आन यांना हे ठेका भेटलेला नाही पुलाचा, माजी सरपंच इथल्या माजी ग्रामपंचायत सदस्यांना हे हा जो ठेका आहे हा त्यांना भेटलेला नसल्यामुळं यांनी त्याचे अंदाजपत्रक त्या पुलाचं जे रक्कम आहे ही चार लाख रुपये काढली आणि यांना जर हा ठेका जर भेटला असता तर यांनी सात लाख रुपये हा ठेका काढला असता. त्याच्यामुळं दुसऱ्यांना दुसऱ्या ज्या कोणी माणसाला याचा ठेका भेटलेला आहे त्या माणसाला जाणून बुजून त्याच्यात गुंतवायचं, त्याच्याकडून काम म्हणजे त्या कामामध्ये अडथळे निर्माण करायचे. हे काम नागरदेवळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य हे काम जाणून बुजून करत आहेत. माझा तो पक्का आरोप आहे की यांनी या कामामध्ये कुठं ना कुठं काहीतरी झोलझाल केलेलं आहे आणि त्याच्यामुळंच काल आम्ही काल परवा दिवशी सर्व सर्वजण आम्ही अक्षय कर्डिले स यांच्याकडे गेलो होतो. अक्षय कर्डिलेकडे गेल्यानंतर त्यांनी इथं माणसं पाठवले, माणसं ग्रामविकास अधिकारी आले, एक ग्रामपंचायतचा माजी ग्राम ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य होता. आम्ही इतर वेळेस गेलो त्यावेळेस हे लोक या ठिकाणी आले नाही. अक्षय कर्डिलेकडे गेल्यावर लगेच हे लोक आले. मग यांना फक्त मोठ्या लोकांनी जे आदेश, जो आदेश म्हणतो आपण, मोठ्या लोकांचा जो आदेश आहे तेच मानणार का? सर्वसामान्यांचा आदेश तुम्ही मानणार नाही का? तर माझी जिल्हा परिषदचे जे अधिकारी आहेत आनंदजी भंडारी, त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जे कोणते कामं आत्ता जे पंधरा कामं जे झाले जिल्हा परिषदच्या माध्यमातून ते लोकांना सांगू राहिले की हे कामं आमच्याच माध्यमातून झालेले आहेत. जे याचा जो निधी आहे, गॅस पाईपलाईनचा दुरुस्तीचा जो निधी आहे, मी नागरदेवळेमधील त्या जनतेला मी सांगतो की जो निधी आलेला आहे नागरदेवळे ग्रा ग्रामपंचायतला, तो निधी जो आहे तो गॅस पाईपलाईन दुरुस्त करण्याचा जो निधी होता त्या निधीच्या माध्यमातून हे नागरदेवळे भागातले हे कामं चालू आहेत. सगळे कामं जे चालू आहेत हे लोकांना जाणून बुजून सांगतात की आम्ही हे काम कामं केलेले आहेत. तर या यांच्या आणि प्रत्यक्षात माधवबागमधले जे लोक आहेत त्यांना माझं एकच सांगणं आहे, या लोकांच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका, यांच्यावर विश्वास ठेवू नका. कचरा गाड्या आम्ही चालू केल्या इथल्या नागरदेवळा भागातल्या कचरा गाड्या आम्ही चालू केल्यानंतर हे लोक जागे झाले. यांच्या हातात नागरदेवळ्याच्या कचऱ्याच्या गाडीचे स्टिअरिंग यांना कुणी दिली? जर त्या कचरा गाड्याचं जर काही बिघाड झाला, हे लोक स्वतःच्या खिशातून कधी पैसे देतील का? एक रुपये एक रुपये द्यायची यांची दानत नाही आहे या लोकांची. आमचे बेलेश्वर कंस्ट्रक्शनचे जे चेअरमन आहेत महेश भाऊ झोडगे यांनी या नाल्यासाठी तिथं अकरा हजार रुपयाची नळ्या दिल्या होत्या. त्या नळ्या तात्पुरत्या स्वरूपात झाल्या, पण आता त्यांच्याकडे कोणते अधिकार नाहीत. महेश भाऊ झोडगेकडे अधिकार नसल्यामुळं ती या ठिकाणी कोणतंही म्हणजे आमची कोणती मदत नाही करू शकत. नाळ्याच्या माध्यमातून त्यां त्यांनी आमची मदत केली. तर माझी जिल्हा परिषदचे अधिकारी आहे त्यांना माझी विनंती आहे, जे आत्ता जे कामं चालू आहेत तर आणि जे कामं पेंडिंग आहेत तर लवकरात लवकर या सर्व कामांची चौकशी लावून द्यायची आणि जो कोणी दोषी असेल त्या दोषींवर कडक आणि कडक कारवाई करण्यात यावी. नाही तर आम्ही समस्त ग्रामस्थ जिल्हा परिषद समोर आम्ही आमरण उपोषणाला बस बसू, हा माझा कडकडीचा इशारा आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.